बरोबर आहे. कायद्याचं संरक्षण करणारा आणि त्याचं इंटरप्रिटेशन करणारा आज वकीलच हा सुरक्षित झाला काय, अशा प्रकारची भावना वकिलांमध्ये तयार झालेली आहे. राहुरी येथील घटना निश्चितपणे निंदनीय अशा स्वरूपाची आहे. अतिशय क्रूरपणे आणि दुर्दैवीपणाने सांगावं असं वाटतं, निर्घृण खून आमच्या सहकार्याचा झालेला आहे. वकील दाम्पत्य राहुरी कोर्टामध्ये अतिशय सुंदर काम करत होतं, परंतु सराईत गुन्हेगारांकडून त्यांचा अतिशय दुर्दैवीपणाने आणि निर्घृणपणे खून करण्यात आला.
काय मागणी आहे आता तुमची?
आज मी आणि माझे वकील संघाचे सहकारी आज उपविभागीय अधिकारी इंगे साहेब, त्याचप्रमाणे डी वाय एस पी साहेब यांच्याकडे निवेदन देण्याकरता आलो आहे आणि या माध्यमातून आम्ही या आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे. ॲडव्होकेट ढोमसे पाटील.
सर, पत्रकारांनंतर आता वकिलांवरती हल्ले होऊन त्यांचे घटने बघता काय सांगा?
खून व्हायला लागले.
खरं तर राहुरी राहुरीमध्ये वकिलावरती जो हल्ला झाला तो अत्यंत दुर्दैवी आहे. वकिलांना संरक्षण नसल्यामुळं आरोपी त्याचा गैरफायदा आणि अशा प्रकारचे हत्याकांड घडून आणतात आणि या आरोपींना कठोर शिक्षा होण्यासाठी ठिकाणी संपूर्ण Maharashtra तील वकिलांनी आज कोर्टामध्ये कामकाज केलेलं आहे. तसंच वकिलांनी वकिलांना संरक्षण दिलं जावं यासाठी प्रोटेक्शन ॲक्टची मागणी केलेली आहे. तसेच राहुरी राहुरीमध्ये वकिलांचा जो हत्याकांड झालं त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे सरकारी वकील नेमले जाऊन तसेच त्या ठिकाणी फॉरेन्सिकची एक्सपर्टची मदत घेऊन त्या आरोपींना कसं फाशीच्या पर्यंत पोहोचवता येईल यासाठी सर्व प्रयत्न करतात आहेत आणि सरकारनं सुद्धा वकिलांच्या संरक्षणासाठी तात्काळ कायदा मंजूर करणं गरजेचं आहे.
वकील आणि सौ आढाव वकील दोन्ही वकिलांवर जी त्यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली त्याचा प्रचंड निषेध करतो आम्ही आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नये त्यासाठी वकिलांच्या संरक्षण कायदा हा पास झाला पाहिजे आणि अशा घटना ज्यावेळेस घडेल त्या कधीही घडल्या तरी अशा आरोपींना ही अत्यंतिक कडक शिक्षा आणि वेगानं त्यांची केस चालून त्यांना आत्यंतिक शिक्षा झाली पाहिजे अशा आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत. त्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आज उपजिल्हाधिकारी आणि उप पोलीस अधीक्षक यांना आम्ही भेटलो. त्यांनी त्याप्रमाणे आमच्या भावना सरकारला कळवाव्या आणि जनतेलाही कळवाव्या. धन्यवाद.
काय काय सांगाल, आज तुम्ही प्रांत कार्यालयात आलेले आहात, काय कारण आहे का?
अ, राहुरी येथे वकिली व्यवसाय करणारे आढाव सर आणि आढाव मॅडम यांच्यावर अ, खूप जीव जीवघेणा असा हल्ला झालेला आहे आणि त्या त्यामध्ये ते मयत झालेले आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे प्रांत कला कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची सर्व वकील आणि बंधू भगिनींची अशी मागणी आहे. आणि सर्व राज्यांमध्ये प्रोटे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पास झालेला आहे, राजस्थानमध्येही देखील तो झालेला आहे. तो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट Maharashtra मध्ये देखील लवकरात लवकर लागू व्हावा आणि संसदेमध्ये मंत्रालयामध्ये आम्ही असं अ, निवेदन पाठवणार आहोत आणि ते बिल लवकर पास करावं अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही इथे आज प्रांत कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे.
काय सांगाल बरं, एकूणच तुम्ही एक महिला देखील आहात आणि महिलांनी मग वकिली क्षेत्रात यावं की नाही?
हो, खूपच खूपच दुर्दैवी अशी घटना आहे आणि वेदनादायी अशी आहे. आम्हा महिलांना पण विचार करण्याची गोष्ट आहे की आम्ही पण रोज घराच्या बाहेर पडतो, आम्ही पण सुरक्षित आहे किंवा नाही आहे याकडे आम्ही पण लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या असे जर आरोपी जर असे मोकाट फिरत असतील तर आमच्याही सुरक्षेला धोकाच निर्माण झालेला आहे. तर आम्ही महिलांकडनं निषेध व्यक्त करतो ह्या गोष्टीचा आणि त्या आरोपींना लवकरात लवकर पकडून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
मॅडम, तुमचं नाव?
मी ॲडव्होकेट माया पवार.